पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इस्रायल भेटीच्या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडीचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर हे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
जवळपास 70 वर्षांच्या कालावधीनंतर प्रथमच भारताचे पंतप्रधान यांनी इस्रायलला भेट दिली होती. ऐतिहासिक अशा स्वरूपाची ही भेट होती. आपण काय सांगाल?
निश्चितच ही ऐतिहासिक स्वरूपाची भेट आहे, कारण पहिल्यांदा भारतीय पंतप्रधान हे इस्रायलच्या दौऱ्यावरती गेलेले होते आणि या भेटीचं एक फार महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं आणि ते वैशिष्ट्य आहे की ही जी भेट आहे ही स्टँड अलोन अशा स्वरूपाची भेट होती. स्टँड अलोनचा अर्थ असा होता की या भेटीबरोबर दुसरी कोणती भेट ही क्लब करण्यात आलेली नव्हती. साधारणतः आपण असं बघतो की यापूर्वी आपल्याकडचे जेही VVIP किंवा अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तींची इस्रायलला भेट झाली होती, त्या भेटीदरम्यान इस्रायलबरोबर पॅलेस्टाईनची देखील भेट ही जोडली जायची आणि भारत हा सातत्याने ह्या दोन्ही देशांमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करायचा. किंबहुना आपण त्याला एक मेंटल ब्लॉक होता की आपण निश्चितपणे, कारण मग आपण आपले राष्ट्रीय हितसंबंधांचं साधण्याबरोबरच हा एक आपण भावनिक समतोल कसा साधायचा अशा स्वरूपाची एक कसरत ही भारतीय नेत्यांना करावी लागायची.
सुरुवातीची अनेक वर्ष आपण त्यांना राजनैतिक मान्यता सुद्धा दिली नव्हती.
परंतु या भेटीमध्ये असं बघतो की आपण केवळ इस्रायल आणि इस्रायलचाच हा दौरा होता, याच्यावरनं भारताच्या परराष्ट्र आणि संरक्षण धोरणामध्ये इस्रायल देशाचं वाढतं महत्त्व हे आपण यातनं अधोरेखित होतं. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की आज दक्षिण आशियामध्ये भारताला ज्या ज्या समस्यांचा सामना करावा लागतो आहे, पश्चिम आशियामध्ये अशा स्वरूपाच्या समस्यांचा सामना हा आज इस्रायलला करावा लागतो. दोन्ही देशांना शेजारी राष्ट्रांकडनं दहशतवादाचा सामना करावा लागतो आहे. त्यामुळे एक ह्या भेटीला एक फार महत्त्व आहे आणि आपण असं बघतो की 1948 साली इस्रायल देशाची निर्मिती झाली, 1947 साली भारत स्वतंत्र झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत ह्या दोन्ही देशांच्या संबंधांमध्ये फारसे चढ उतार नाहीये, त्यांच्यामध्ये सातत्य आहे आणि हे सातत्य सहकार्याचं आहे, मदतीचं आहे. या दोन्ही देशांच्या जे संबंध आहेत त्यांची ब्रॉडली आपण विभागणी दोन गटांमध्ये करू शकतो. एक 1948 ते 1992 पर्यंतचा आणि एक 1992 ते 2017 पर्यंतचा. 1948 ते 1992 हा जो कार्यकाळ आहे याच्यामध्ये भारत व इस्रायल यांचे संबंध होते, परंतु ते सुप्त अवस्थेमध्ये होते, ते खुले नव्हते. परंतु 1992 साली आपण इस्रायल बरोबर पहिल्यांदा राजनैतिक संबंध प्रस्थापित केले आणि या राजनैतिक संबंध प्रस्थापित करण्याच्या प्रक्रियेला 2017 मध्ये 25 वर्ष पूर्ण झाली आणि हे 25 वर्ष साजरं करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इस्रायलच्या दौऱ्यावरती गेलेले होते आणि आपल्याला सातत्याने मदत करणारा, मग 1962 युद्ध असो, 65 युद्ध असो, 71 असेल किंवा 1999चा कारगिल संघर्ष असेल, या सर्व संघर्षांमध्ये सातत्याने भारताच्या पाठीशी उभा राहणारा, त्याचप्रमाणे पाकिस्तान असेल किंवा पाकिस्तानच्या भूमीवरनं भारतामध्ये दहशतवाद पसरवणाऱ्या जे जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तय्यबा असेल, अशा संघटनांचा उघड शब्दांमध्ये निषेध करणारा इस्रायल हा देश आहे. त्यामुळे आपण असं बघतो की इस्रायलचे भारताबरोबरचे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि त्याचप्रमाणे ज्यू समुदायाच्या लोकांना भारताने सातत्याने आदर दिलेला आहे, प्रेम दिलेलं आहे आणि ज्या पद्धतीने दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये ज्यू समुदायाला अमानुष अत्याचाराचा सामना करावा लागला, भारतामध्ये असं काही घडलेलं नाही. ऐतिहासिक काळापासून ज्यू समुदायाविषयी आपलं अत्यंत आदराचं आणि प्रेमाचं धोरण आहे. त्यामुळे संपूर्ण इस्रायलला भारताविषयी प्रेम आहे. ह्या दौऱ्याच्या पूर्वी एक सर्वेक्षण केलं गेलं होतं. त्या सर्वेक्षणामध्ये 58% भारतीयांनी सांगितलं की आमचा पहिला पसंती क्रमांक हा इस्रायलला आहे. म्हणजे 56% भारतीयांनी सांगितलं की आम्हाला अमेरिका हा आमचा दुसऱ्या पसंती क्रमांकाचा आहे. याचा अर्थ लोकांमध्ये देखील हे संबंध घनिष्ठ व्हावेत अशा स्वरूपाची भावना असल्यामुळे निश्चितपणे भविष्यामध्ये भारत व इस्रायल यांच्यातले संबंध हे प्रगतीपथावर होतील आणि एका नवीन पर्वाला या दोन्ही देशांच्या संबंधांमध्ये सुरुवात झाली असं आपल्याला म्हणावं लागेल.
खरं आणि हा दौरा खरं म्हणजे खूप यशस्वी होतोय असं आपल्याला दिसतं. अगदी सुरुवातच जी झाली, पंतप्रधानांचं विमानतळावरतीच जे जंगी स्वागत झालं आणि ज्या प्रकारचं एक उत्साहाचं वातावरण होतं आणि प्रत्यक्ष 7 करारांवरती स्वाक्षर सुद्धा झालेले आहेत. मला वाटतं एकंदरीतच हा जो दौरा झालाय तो जर का दीर्घकालीन विचार केला तर खरोखरच फलदायी ठरेल.
नाही, निश्चितच आहे. आपण जर या करारांचं स्वरूप पाहिलं तर आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की भारत व इस्रायलमध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे, ज्याला आपण कन्व्हर्जन्स ऑफ इंटरेस्ट असं म्हणतो. आपण नेहमीच लक्षात ठेवलं पाहिजे की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये दोन देशांमधले संबंध हे तेव्हाच घनिष्ठ होतात ज्या वेळेला हितसंबंधांची परस्पर व्यापकता असते. आणि ह्या हितसंबंधांच्या परस्पर व्यापकतेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा येतो तो आहे दहशतवादाचा मुद्दा. आज या दोन्ही देशांना दहशतवादाचा सामना करावा लागतो आहे. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अमेरिका यात्रा पार पडली. ही अमेरिका यात्रा जी होती ती भारताच्या ज्या सीमारेषा आहेत त्या सीमारेषांना बाह्य शक्तीपासून आपण कसं संरक्षण करू शकतो, म्हणजे विशेष करून चीन आणि पाकिस्तानकडनं आपण आपल्या सीमारेषांचं रक्षण कसं करू शकतो या दृष्टिकोनातून रणनीती आखण्यासाठी हा दौरा झाला होता. परंतु ज्या वेळेला आपण इस्रायलचा विचार करतो तेव्हा इस्रायलचा दौरा हा भारताच्या अंतर्गत सुरक्षेचं व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीने करता येईल या दृष्टिकोनातून आहे. इस्रायल दौऱ्याविषयी मी तुम्हाला एक प्रामुख्याने सांगतो की इस्रायल या देशाचं एक वैशिष्ट्य आहे दहशतवादाच्या संदर्भामध्ये. आणि ज्या पद्धतीने आज आपल्याला आपण असं बघतो की काश्मीर व्हॅलीमध्ये आज आपल्याला जे दगडफेक करणारे, ज्यांना आपण स्टोन पेल्टर्स असं म्हणतो, यांचा आपल्याला सामना करावा लागतो. यांच्या स्टोन पेल्टर्सच्या मागे हे दहशतवादी लपलेले असतात आणि ते सातत्याने आपल्या सुरक्षा तळावरती दळांवरती हल्ले करत असतात. त्याचप्रमाणे दहशतवाद्यांकडनं अपहरण होणं, निष्पाप नागरिकांना वेठीस धरणं असे प्रकार घडत असतात. तर या सगळ्यांवरती मात करण्यासाठी किंबहुना या सगळ्यांचा सामना करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान हे इस्रायलनी विकसित केलेलं आहे. मी तुम्हाला उदाहरणादाखल 2-3 गोष्टी सांगतो. पहिलं म्हणजे जे स्टोन पेल्टर्स आहेत, दगडफेक करणारे आहेत, यांचा सामना कसा करावा यासाठी त्यांनी एक गन विकसित केली जिला नर्स गन असं म्हणतात. त्यामुळे ते स्टोन पेल्टर्सला ती न्यूट्रलाइज करून टाकती.
त्याचप्रमाणे जर काही दहशतवाद्यांनी अपहरण केलं आणि ते घरात घुसून बसले असतील तर त्यांना कशा पद्धतीने न्यूट्रलाइज केलं जाईल त्यासाठी त्यांनी कॉर्नर हुक नावाचं एक इक्विपमेंट किंवा उपकरण तयार केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण आता बघतो की आपल्याकडे सीमापार घुसखोर येतात पाकिस्तानमधनं आणि पाकव्याप्त काश्मीरमधनं आणि ते भारतामध्ये हिंसाचार पसरवतात. त्यामुळे सीमेवरचं फेन्सिंग किंवा सीमेवरची गस्त आपल्याला वाढवणं गरजेचं आहे. तर त्यांनी या सीमेवरच्या गस्त वाढवण्यासाठी काही रोबोट्स हे सीमेवरती तैनात केलेले आहेत आणि हे रोबोट्स जे आहेत ते उत्तम पद्धतीने गस्त घालतात आणि त्याची सगळी इन्फॉर्मेशन दिली जाते. त्यामुळे दहशतवादाच्या क्षेत्रामध्ये अत्यंत उत्तम जगातलं तंत्रज्ञान हे इस्रायलकडनं विकसित केलं असल्यामुळे आपल्याला ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग होणार आहे. आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की 2 वर्षांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांचा देखील इस्रायलचा दौरा झाला होता आणि या दौऱ्यादरम्यान देखील त्यांनी अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण करार हे झालेले होते. याशिवाय हे जे करार झाले त्यामध्ये जसा दहशतवादाचा प्रश्न आहे त्याच्यावरती करार आहे, त्याचप्रमाणे मग कृषी व्यवस्थापन असेल, जलव्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे शिक्षण आहे, हिऱ्यांचा व्यापार आहे, या सगळ्या क्षेत्रांमध्ये भारत व इस्रायल यांच्यातले संबंध दिवसागणिक घनिष्ठ होत आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
खरं. जाता जाता अगदी थोडक्यामध्ये आपले जे दोन शेजारी आहेत, चीन असेल, पाकिस्तान असेल, त्यांच्या संबंधांवरती या दौऱ्याचे काय पडसाद उमटतील?
नाही, निश्चितच याचे परिणाम त्यांच्यात होणार आहे. दक्षिण आशियाच्या एकंदरीतच सत्ता समतोलाच्या राजकारणावरती होणार आहेत. जर भविष्यामध्ये भारत किंवा चीन यांच्यामधला संघर्ष असेल किंवा भारत व पाकिस्तान यांच्यामधला संघर्ष हा चिघळला, तणाव वाढला, मी असं म्हणणार नाही की यांच्यामध्ये कधी युद्ध होईल म्हणून, परंतु जर तणाव वाढला तर अशा तणावाच्या प्रसंगी इस्रायल आणि इस्रायलकडनं आपल्याला सातत्याने मिळत असलेली संरक्षण साधन सामुग्री ही भारतासाठी महत्त्वाची असेल. याच्यातनं भारत एक महत्त्वाचा मेसेज देऊ शकतो की इस्रायल आमच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे चीन किंवा पाकिस्तान याचा धसका घेतील यामध्ये मला शंका नाही.
खरं. आपण इथे आलात आणि एका महत्त्वाच्या विषयावरती आपली मतं मांडलीत याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.